नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत अहिल्यानगर ते नाशिक जिल्ह्यापर्यंतचे कांदा बाजारभाव. उन्हाळी कांद्याचे बाजारभावाचे सर्वात अगोदर अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगर दोनशे ते सोळाशे सरासरी अकराशे रुपये, तसेच नाशिक अडीचशे ते चौदाशे सरासरी आठशे पन्नास रुपये, लासलगाव सहाशे ते सोळाशे एक सरासरी बाराशे रुपये, लासलगाव विंचूर चारशे ते सोळाशे पंचवीस सरासरी अकराशे पंच्याहत्तर रुपये, अकोले दीडशे ते सोळाशे अकरा सरासरी तेराशे रुपये, राहुरी वांबोरी शंभर ते सोळाशे सरासरी एक हजार रुपये, संगमनेर दोनशे ते सतराशे सरासरी नऊशे पन्नास रुपये, मनमाड दोनशे ते बाराशे बत्तीस सरासरी अकराशे रुपये, कोपरगाव पाचशे ते सोळाशे अकरा सरासरी अकराशे रुपये, पिंपळगाव बसवंत साडेचारशे ते एकोणावीसशे बावन्न सरासरी बाराशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट सर्वात प्रथम बघायला मिळतील. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट सर्वप्रथम मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.